तीस ऑगस्टला आमची फिल्म येणार आहे आहो विक्रमार्का, पक्का बघा. ह्याचं गाणं अर्चना एन्जॉय करा. जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी सागर राजे, Prabhat Parv Newsवर आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आपल्यासोबत आहेत श्रीकृष्ण गोसावी साहेब. गोसावी साहेबांनी रोहिंजन या ठिकाणी एक प्रॉपर्टी खरेदी केली होती. खरं म्हणजे ती कोयना पुनर्वसनासाठी वाटप करण्यात आली होती. त्या शेतकऱ्यांकडनं त्यांनी ती जमीन घेतली आणि त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात इश्यू झाले होते. गाववाले आणि साहेब किंवा कोयनावासी या सगळ्यांचा संघर्ष चालू होता आणि त्याच्यामध्ये त्या प्रकरणामध्ये जेव्हा डिस्प्यूट तहसीलदारांकडनं गेला होता, कोकण आयुक्तांकडे गेला होता आणि तुमच्या बाजूने निर्णय लागला होता. आता पुन्हा एकदा या निर्णयाच्या विरोधात देखील अपील करण्यात आलेली अशी माहिती मिळाली. परंतु या अपिलामध्ये काही गोष्टी अशा आहेत की त्या साहेबांना अडचणीचे वाटतात. काय नेमका विषय ते आपल्याला जाणून घ्यायचा. साहेब, काय झालं नेमकं सांगा अगोदर.
अ, जे अ, गावकरी आहेत, काही मला वाटतं तीस लोक आहेत, अ, ते पनवेल कोर्टामध्ये त्यांनी अपील केलं होतं त्यासाठी.
हां,
तर ॲक्च्युली पनवेल कोर्टाच्या हद्दीमध्ये हा विषय येत नाही त्यांच्या. तर ही केस अ, कमिशनरकडून गेल्यानंतर ती महसूल मंत्र्याकडे जायला हवी आणि महसूल मंत्र्यांकडनं माझ्या बाजून निकाल लागला तर ते हायकोर्टात जायला हवं.
बरोबर.
पण त्यांची त्यांनी जी स्थळसीमा निवडली ती चुकीची निवडली.
ओके.
तर अ, माझ्या ॲडव्होकेटनी आणि महापालिकेच्या ॲडव्होकेटनी ते कोर्टाला दर्शवून दिलं आणि तो स्टे अ, त्यांना मिळाला नाही.
ओके.
परंतु त्याच्यामध्ये अ, यांनी जे गावकरी आहेत त्यांनी असं दर्शवलं की ही जागा शासकीय आहे आणि तो शासकीय सातबारा जोडला होता बावीस एकर नऊ गुंठ्याचा आणि माझे आमचे काही खरेदी खतही त्यामध्ये जोडले जे साडेदहा कोटी किमतीचे आहेत.
ओके.
हां, तर मी आता ते डिसमिससाठी सात अकरा खाली एक एक वेगळं पिटिशन दाखल केलेलं आहे त्याच्यामध्ये.
टाकलेलं ओके. हे कुठे कुठल्या कोर्टात चालू आहे सध्या?
हां, अ, पनवेल कोर्टामध्ये चालू आहे.
ओके
तर सात अकरा खाली जे पिटिशन जे केलेलं आहे त्याच्यावरती आता मी आर्ग्यु आर्ग्युमेंट करणारच आहे. कारण ही थर्ड पार्टी जी ही व्यक्ती नाही कोणी की जी माझ्या खाजगी मालमत्तेमध्ये ती त्याच्यामध्ये हक्क दर्शवू शकते किंवा तिचं काही त्याच्यामध्ये इंटरेस्ट आहे असं ते काही दर्शवू शकत नाही आहे.
ओके ओके okay
त्यासाठी मी सात अकरा हे एक कायदा आहे, त्या कायद्याअंतर्गत मी ह्यांनी दाखल केलेल्या ज्या चुकीच्या केसेस आहे डिसमिससाठी आणि त्यांना जर माझ्या जमिनीवरती लिटिगेशन करायचं असेल आणि कायदेशीर लढायचं असेल तर त्यासाठी त्यांना कोर्टाला कोर हां कोर्टाला तीन टक्के स्टॅम्प भरायला आवश्यक आहे, जो त्यांनी फक्त एक हजारच भरला आहे.
ओके ओके वेगळा प्लॅटफॉर्म आहे. ओके ओके
मग तुम्ही बघा, दहा कोटी पन्नास लाखाचे खरेदी खतं त्यांनी त्यास जोडलेत तर त्यांना तीन टक्क्यानुसार साधारणतः तीस ते बत्तीस लाख रुपये कोर्टाला भरावे लागणार आहेत.
ओके भरावे लागले असते. ओके,
तर हे मग ही व्यक्ती तीस बत्तीस लाख रुपये कधी भरेल? जेव्हा त्याचा स्वतःचा काहीतरी स्वार्थ असेल.
बरोबर.
आता जी व्यक्ती ज्या व्यक्तीने ते केलं आहे ती व्यक्ती कशी आहे हे अख्ख्या गावाला माहिती आहे, सगळ्या लोकांना माहिती आहे.
ओके,
कारण त्या व्यक्तीचं टुडे ग्रुपनेच एक प्लॉट जेवीला घेतला होता. आधी त्यांची गोडी होती आणि नंतर आत्ता टुडेने ती जागा डेव्हलप करताना त्या व्यक्तीने परत घेतलं ऑब्जेक्शन आणि वाढीव मोबदला मागितला.
ठीक आहे, बरोबर.
ती police कम पोलीस बंदोबस्तात त्यांनी कंस्ट्रक्शनही चालू केलं.
Okay okay okay
हां, म्हणजे ती व्यक्ती आहे लालची की ठरलेल्या कंडिशनवरती ती व्यवहार समोरच्यासोबत पूर्ण करत नाही, म्हणजे ती लालच बाळगणारी व्यक्ती आहे.
okay
तसं ती सार्वजनिक कामासाठी बत्तीस लाखाचा स्टॅम्प भरणारी नाही आहे. आणि आम्ही भरलेलं नाही, एक हजाराचा स्टॅम्प भरलेला आहे फक्त.
बत्तीस लाखाचे स्टॅम्प भरले तुमचं म्हणणं. ओके, ठीक आहे.
हां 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 नवीन बेल डेव्हलपमेंट अशी आहे, दोन वर्षापूर्वी ही जागा मला एका डेव्हलपरनी, मोठा बिल्डर आहे, म्हणजे तुमचा नवी मुंबईतला नामांकित बिल्डर आहे, त्यांनी ही जागा मला डेव्हलपमेंटसाठी मागितली होती, पण त्याच्या अटी शर्ती मला मान्य नव्हत्या, त्यासाठी मी त्याचा प्रस्ताव नाकारला.
बरं, आता याच्यामध्ये नवीन काय डेव्हलपमेंट आहे? ओके
हां, तर मला आत्ता एक चार दिवसापूर्वी अशी माहिती मिळाली आणि काही डॉक्युमेंटही माझ्याकडे आले की हे काही गावकरी मिळून काही तुमच्या शाळेचे महा छत्रपती विद्यालयाचे काही त्यामध्ये संस्थापक वगैरे काही आहेत की त्यांना हा बिल्डर मदत करतो आहे.
ओके
आता मला सांगा, हा बिल्डरचे जवळपास हजार ते दीड हजार कोटीचे फ्रॉड माझ्याकडे आलेले आहेत. हां, माझ्याकडे ते फ्रॉड, हां
म्हणजे मी काय म्हणतो, एक गोष्ट मला काय म्हणायचं आहे, जर प्रॉपर गोष्टीसाठी तो मदत करत असेल तर काय अडचण नाही, पण तुमचं म्हणणं की स्वतःच तो अडचणीत आहे.
अडचण नाही. हां, आता हां तो स्वतःच अडचणीत आहे. तो जर सोशल वर्कर, हे अण्णा हजारेसारख्या एखाद्या सोशल वर्करकडे गेले असते किंवा तुमचे जे आगरी समाजाचे ते आहेत, काय त्यांचं नाव, राजाराम पाटील आहे, ते आले असते. आता मी तुम्ही माणूस बघितलं एकदम साधा आहे, म्हणजे अगदी ते खासदारकीला उभे होते, त्या लोकांनी वर्गणी करून त्यांना हा निवड अगदी मानधन दिलं होतं त्यांना.
दिलं
तर तशा पद्धतीची व्यक्ती असती, त्यांच्यासाठी लढत असती तर मी मान्य केलं असतं.
तर तुम्ही
पण जो व्यक्ती स्वतः गुन्हेगार आहे, ज्याच्यात अनेक गुन्हे दाखल आहेत, ती व्यक्ती यांना मदत करते आहे. हा हो आहेत, नाही पुरावे आहेत म्हणूनच बोलतोय.
तुमच्याकडे पुरावे आहेत का? तुम्ही पण आपले आरोप करता.
आणि कसं होतं की जसे तुम्ही आता बघितले, माझे जे मित्र आहेत, रिटायर कमिशनर आहेत, जे एकदम सामान्य आहेत, हां तसेच पद्धतीचे आहेत ना, जिथे जिथे हे प्रयत्न करत आहेत त्या ठिकाणून मला माहिती मिळाली आहे.
बरोबर. ओके,
जिथे हे कारवाई करायला चाललेत तिथूनच मला माहिती मिळाली ना, आता हे कुठेतरी चाललेत. पण मी अगदी ते सिरियस घेतलं नव्हतं.
बरोबर.
परंतु काल माझ्या पुण्याच्या घरी गेटवरती एक दीपक पाटील नावाची व्यक्ती गेली होती. तिचं त्यांनी वरनं जर्किन घातलेलं होतं आणि खाली त्याची खाकी पॅन्ट होती.
ओके.
तर गेट वॉचमॅनला वाटलं की हा पोलीस आहे, तो माझी चौकशी करत होता आणि त्यांनी विचारलं, फ्लॅट नंबर वगैरे सांगितला. मग ते म्हणले की ते वॉचमॅन नवीन असल्यामुळे त्याला सांगता नाही आलं. मग त्यांनी ॲग्रीमेंट दाखवलं, जे आपल्या ह्या रोहिंजनच्या गावच्या प्रॉपर्टीचं ॲग्रीमेंट होतं.
अरे बापरे. हां.
हां, आणि त्याच्यावरती माझा फोटो होता. मग त्यांनी माझा फ्लॅट नंबर सांगितलं की पाठीमागल्या बिल्डिंगमध्ये जायचं आहे. मग ती व्यक्ती पाठीमागल्या बिल्डिंगमध्ये न जाता एक नंबरची ए वन नंबरची बिल्डिंग आहे, त्याच्यामध्ये पण एक हजार एक हजार दोन नंबरचा फ्लॅट आहे, तिथे जाऊन ती व्यक्ती परत रिटर्न आली. मग तिथे आला माझ्या बिल्डिंगचा सेल्स ऑफिसर.
ओके.
मग त्यांनी त्यांना विचारलं की तुम्ही कोणाकडे आलात, तर ते म्हणले आम्ही असे श्रीकृष्ण गोसावी माझे मित्र आहेत, माझा फोटो दाखवला.
हां.
आणि ते म्हणले मग तुमच्याकडे नंबर नाही का त्यांचा, तर ते म्हणले नाही नंबर नाही. मग माझा नंबर त्यांच्याकडनं घेतला. त्या व्यक्तीने मला तिथून फोन लावला, म्हटले तुमचे मित्र आलेत, तर ते माझ्यासोबत बोलले नाहीत.
अरे अरे बापरे.
मग जर माझे मित्र आहेत नाही ना, म्हणले मी फोन करतो. मग तिथून कोणातरी गुरुजी म्हणून व्यक्तीला फोन केला की गुरुजी मी आलो आहे, ते इथे घरी नाही आहेत. म्हणजे त्यांना काय दाखवायचं आहे, मला नोटीस बजवायची पण मी उपलब्ध नाही आहे हे दर्शवायचं आहे, आणि परस्पर कोर्ट मॅनेज करून माझ्या विरोधात निकाल द्यायचा आहे, असा त्यांचा हा पराक्रम चालू आहे.
अरे बापरे, असं तुम्हाला ला- म्हणजे इन्फॉर्मेशन आहे.
हां हां म्हणजे अशी मला माहिती मिळाली होती मिळाली होती पण आता मी ती C C T V footage काढून की कोणीतरी अ अज्ञात व्यक्ती माझ्या घराची रेखी करत होती अशी मी तक्रार संबंधित पोलीस स्टेशनला देणार आहे.
अरे बापरे,
आता मला C C T V footage येतील माझ्या सोसायटीचे आणि ते मी करणारच आहे.
ओके, अरे बापरे,
पण जर असं काही घडलं की ज्याची मला नोटीस मिळाली नाही आहे आणि माझ्या विरोधात निकाल दिला तर ती व्यक्ती कुणी कोण व्यक्ती असेल जी शासकीय असेल आणि त्यांनी असा काही निकाल दिला तर तो मला लागू होणारच नाही, महत्त्वाचं म्हणजे. आणि त्या त्यांनी जो त्या बिल्डरशी संगनमत करून भ्रष्टाचार करून दिलेला निकाल असेल, कारण कुठलाही निकाल आज तुम्ही मला सांगा, कुठले आत्ता जेवढे सिव्हिल सूट हजारो लाखो सिव्हिल सूट कोर्टामध्ये चालू आहेत की ज्याचा निकाल एवढा फास्टमध्ये होतो का?
बरोबर बरोबर.
माझे स्वतःचेच अजून कितीतरी केसेस सिव्हिल केसेस आहेत की दहा दहा वीस वीस वर्ष पेंडिंग आहेत आणि ही एकदम फास्ट ट्रॅकवरती का?
आणि हे लगेच फास्ट फास्ट ट्रॅकवर
फास्ट ट्रॅकवरती निकाल कुठले होतात? मर्डर, बलात्कार वगैरे असे फास्ट ट्रॅकवरती होते ज्याच्यावरती प्रॉपर लगेच जागेत एव्हिडन्स आहेत आणि ह्याच्यामध्ये सगळे एव्हिडन्स माझ्या फेवरमध्ये आहेत. आणि ह्यामध्ये कोणीतरी बिल्डर की ज्याला त्याचं मन दुखवलं गेलं आहे की त्याला मी हा इगो दुखवला गेला आहे, त्याला मी ही जागा डेव्हलपसाठी दिली नाही आहे आणि तो ह्या लोकांना मदत करतो आहे.
इगो.
म्हणजे हे लोकंसुद्धा कोणत्या लोकांची मदत घेत आहेत? सोशल वर्करची मदत घेत घेत आहेत का? म्हणजे हे लोक तेवढे साप आहेत का? ते सार्वजनिक प्रकल्पासाठी करत?
तुमच्याकडे जर प्र- हे सगळे पुरावे असतील त्या बिल्डरचे, जर तो कोण असेल तो जो बिल्डर जो मदत करत असेल, जर तुम्हाला गरज असली तर तुम्ही असे लाईव्ह दाखवाल का ते पुरावे?
हां हो, लाईव्ह पुरावेही दाखवणार आणि त्याच्यावरती कारवाई करून दाखवणार. तुम्हाला एक असं उदाहरण मी देतो, पुण्यातले गोयलगंगा म्हणून बिल्डर आहेत.
ओके
त्या बिल्डरनी त्याच्याच प्रोजेक्टमध्ये एका फ्लॅटधारकाला जी त्यांनी फसवणूक केली फसवणूक केली म्हणून त्यांनी त्याचा आर टी आय टाकला आणि त्याचं जे कंस्ट्रक्शन आहे पूर्ण त्याच्यामध्ये काय काय अनधिकृत आहे ह्याची सगळी माहिती अधिकारात माहिती घेतली आणि त्याच्यावरती दावा दाखल केला ग्राहक मंचात.
ओके हां,
त्याच्यावर त्याला किती पेनल्टी लागायला हवी आहे सांगा तुम्ही?
किती नाही नाही नाही, बोला ना.
प्रोजेक्टच्या कॉस्टच्या डबल त्याला पॅनल्टी पॅनल्टी लागली आणि दीडशे कोटीची पॅनल्टी गोयलगंगा बिल्डरनी भरलेली आहे.
बापरे,
आणि ह्याच बिल्डरचे आता जे जो बिल्डर ह्या लोकांना मदत करतोय त्या बिल्डरच्या प्रत्येक प्रोजेक्टला चोरी आहे, चोरी आहे, ग्राहकांची फसवणूक आहे आणि ती मी उघडकीस आणणार आहे.
हो, ओके ओके, म्हणजे तिथे पण असाच पेनल्टीचे प्रश्न येतीलच आता.
हो, हजारो कोटीचा पेनल्टी भरावा लागेल आणि ऑलरेडी आधीपासून त्याच्यावरती अनेक गुन्हेही दाखल आहेत आणि तुमच्या परिसरातच असे बिल्डिंग आहेत की त्याच्यावरती त्या बिल्डिंगमधूनच गुन्हे दाखल आहेत.
ओके, ठीक आहे. म्हणजे ज्या जेव्हा येईल असं प्रकरण समोर येईल तेव्हा निश्चितच ते ज्या ठिकाणी Prabhat Parv लोकांना पाहायला मिळतील, जर खरे असतील तर.
आणि जे जे कोणी बिल्डर असेल ज्यांनी, हे बघा, मी काय तुमचा कॉम्पिटिटर नाही आहे की मी स्वतः बिल्डर, मी बिल्डरच नाही आहे, मी उद्योजक आहे, माझं लँड ॲक्विजिशन माझं काम आहे आणि मी तुम्हाला कॉम्पिटिटर नाही, त्यामुळे तुम्ही माझ्यासोबत ते कॉम्पिटिशन करूही नाही आणि माझ्यासोबत दुश्मनी करूही नाही आहे.
<laughs> ओके, करू ना, बरोबर.
हां, पण प्रत्येक बिल्डरला चोरी करायची सवय आहे, त्यामुळे माझ्याशी दुश्मनी जर केली तर मी सगळ्यावरती आर टी आय टाकेल. प्रत्येक मला ज्याच्या ज्याच्यावरती संशय असेल, जे जे त्याला मदत करतील त्यांच्या सगळ्यावरती आर टी आय टाकेल.
हां,
त्यांनी कुठे कुठे काय घोटाळे घातलेत देऊन टाकेल दोन चार वकील आणि त्यांच्या विरोधात कारवाई सुरू करत ठेवत राहील.
म्हणजे या या ठिकाणी ना सगळ्यांनी सावध राहावं. म्हणजे न्यायालयावर आपण आरोप करत नाही, पण न्यायालयात जर असा प्रकार होत असेल तर ते अतिशय गंभीर आहे आणि त्या बाबतीत देखील सगळ्यांनी सावध राहिलं पाहिजे. आणि प्लस जर बिल्डर खरोखर असं करत असेल, तोही परत शोधाचा विषय, म्हणजे निश्चितच साहेब आरोप करतात, परंतु जोपर्यंत त्याचे पुरावे दाखवले नाही तोपर्यंत खरी गोष्ट नाही. परंतु जर असेल तर या सगळ्यांनी सावध होण्यासाठी हा व्हिडिओ होतो.
म्हणून म्हणून म्हणूनच मी ना अजून कोणाची नावं सांग घेतली नाही आहेत.
घेत नाही.
मला जेव्हा प्रॉपर टोटल एव्हिडन्स मिळतील तेव्हा मी त्यावरती कारवाई करेलच. आणि समजा माझ्या विरोधात कोर्ट मॅनेज करून जर मी निकाल जरी दिला तर त्या निकालाच्या विरोधात मला अपिलामध्ये जाण्यासाठी नव्वद दिवसाचा कालावधी असतो आणि त्यावरती मी स्टे घेऊ शकतो आणि स्टे मला इमिजिएट मिळू शकतो.
अधिकार आहे त्याची देखील, आणि तुम्ही ते भांडणारच
हां, कारण एक्स पार्टी लगेच निकाल देता येत नाही,
नाही, म्हणजे तुम्ही ते सातत्याने याविषयी भांडणार आहात.
वाढणारच आणि अगदी सुप्रीम कोर्टापर्यंत मी वाढणार आहे.
ओके
आणि तुम्हाला सांगतो, एक्स पार्टी निकाल कधी दिला जातो, जेव्हा मी सातत्याने तेरा तारखेला मी गैरहजर राहील त्यावेळेसला मी कोर्ट एक्स पार्टी निकाल देऊ शकते.
ओके. तर ही सगळी माहिती तुम्ही पाहिलेली आहे. हा वादच बऱ्याच दिवसापासूनचा आहे, त्याच्यामध्ये अजून काही त्याच्यामध्ये तथ्य किंवा निकाली लागलेला नाही. याविषयी तुम्हाला काय वाटतं त्याबाबतची तुमची प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. धन्यवाद.